सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस सोशल मिडीया लॅबच्या नूतन इमारतीचं भूमिपूजन आज सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अगरवाल यांच्या शुभहस्ते संपन्न झालं. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सोशल मीडियाच्या माध्यमातून अफवा पसरवण्याचे प्रकार वाढत असून याचा तपास याआधी पुन्हा सायबर सेल लॅबच्या माध्यमातून केला जात होता. सिंधुदुर्ग जिल्ह्यात नवीन सायबर सेल लॅब उभारल्यानं हा तपास लवकरात लवकर व्हायला मदत होणार आहे.
सोशल मीडिया लॅबच्या उद्घाटन करण्याच्या करण्यामागे जो हेतू आहे, आता आपण बघतोय की समाजामध्ये इंटरनेटच्या, सोशल मीडियाचा वापर खूप वाढतोय. पहिले अ, अगोदर घरामध्ये एक लँडलाईन तसा होत होता, नंतर सगळ्या धीरे धीरे घरामध्ये एक मोबाईल आला. आता प्रत्येक हातामध्ये एक किंवा दोन मोबाईल एव्हरेज असा प्रकारचा आहे. फ्युचरमध्ये सोशल मीडियाचा वापर, सोशल मीडिया म्हणजे त्यामध्ये आपण बघतो की सोशल मीडियाचा वापर एकमेकांशी आपण कनेक्ट करण्यासाठी, आजकाल नोकरीसाठी असा प्रकारचा सोशल मीडियाचा वापर होतोय. फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप असा प्रकारच्या सोशल मीडियाचा वापर समाजामध्ये खूप वाढतोय आणि यावरून या माध्यमातून होणारी गुन्हेगारी पण वाढते. गुन्हेगारी म्हणजे लोकांना फ्रॉड करण्याचे प्रकार, लोकां समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचे प्रकार. जो ताकद आता सोशल मीडियामध्ये आहे, म्हणजे जेवढ्या वेगाने सोशल मीडियावर गेलेला मेसेज पसरतो तो कोणत्याही दुसऱ्या माध्यमातून पसरत नाही. अशा प्रकारचे जर सोशल मीडियाचे जे च- फायदे आहेत ते आपल्याला फ्युचरमध्ये घ्यायचे असेल आणि ते जे आव्हान आहेत किंवा जे चांगली गोष्ट नाही आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून होणारी, जर ते थांबवायचे असेल तर असा आपले डिस्ट्रिक्ट पोलीस स्तरावर एक चांगली social media cell, social media lab असणे आवश्यक आहे. यामध्ये एक चांगला बिल्डिंग, तिथे जे काही सर्व इन्फ्रास्ट्रक्चर आवश्यक आहेत, कम्प्युटर, वर्कस्टेशन्स किंवा जे सोशल मीडिया लॅबमध्ये का, काम करणारे सॉफ्टवेअर आहेत त्या प्रकारचे आमच्या लोकांच्या पण त्या सॉफ्टवेअर वापरण्यासाठी ट्रेनिंग अशा प्रकारचे यामध्ये केले जाणार आहे. जे खूप असा सुसज्ज दिल्ली पोलीस, मुंबई पोलीस, पुणे पोलीस ज्यांचा एक सुसज्ज सोशल मीडिया लॅब आहे, तशा प्रकारच्या आपल्या जिल्ह्यामध्ये पण तेच स्तराचा सोशल मीडिया लॅब होईल त्यासाठी आमचा प्रयत्न आहे. जर हे आपला सोशल मीडिया सेल चांगल्या प्रकारे कार्यरत झाला तर आपल्याला जे काही सोशल मीडियातून होणारे आव्हान आहेत फ्युचरमध्ये ते त्यांना चांगल्या प्रकारे आपल्याला तोंड देता येईल. मी सर्वांना येथे उपस्थित राहिल्याबद्दल धन्यवाद देतो आणि चांगल्या प्रकारे डिस्ट्रिक्ट पोलीस आपल्या सेवेसाठी फ्युचरमध्ये कार्यरत राहील यासाठी मी आपल्या सर्वांना आश्वासित करतो. धन्यवाद.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.